राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये वादपूर्व व प्रलंबित अशा एकूण सतरा हजार चारशे बेचाळीस प्रकरणांचा निपटारा तसेच रक्कम रुपये बावीस कोटी अठ्ठेचाळीस लाख सत्याहत्तर हजार रुपयांचं नुकसान भरपाई वसूल करून देण्यात आलेली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की माननीय राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण दिल्ली व माननीय महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण उच्च न्यायालय मुंबई यांच्या आदेशान्वये धुळे जिल्ह्यात शनिवार दिनांक बावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी धुळे जिल्हा व सर्व तालुका न्यायालयात राष्ट्रीय लोक अदालतचं आयोजन करण्यात आले होते. सदर लोक अदालतमध्ये न्यायालयीन प्रलंबित प्रकरणे आणि वादपूर्ण प्रकरण ठेवण्यात आली होती. न्यायालयातील प्रलंबित पाच हजार नऊशे प्रकरणं, ज्यामध्ये धनादेश न वाटल्याबाबतच्या केसेस, मोटार अपघात भरपाई प्रकरणे, कौटुंबिक वाद प्रकरणं ठेवण्यात आली होती. त्याचप्रमाणे वादपूर्व पंच्याहत्तर हजार पाचशे बेचाळीस प्रकरणं, ज्यामध्ये ग्रामपंचायत थकबाकी, वीजची थकबाकी प्रकरणे, बँकेची थकबाकी प्रकरणे, फायनान्स कंपनीचे थकबाकी प्रकरणं, कौटुंबिक वाद प्रकरणे इत्यादी ठेवण्यात आली होती. सदर प्रकरणांपैकी चारशे एकतीस प्रलंबित प्रकरणे व सतरा हजार अकरा दाखलपूर्व प्रकरणे असे एकूण सतरा हजार चारशे बेचाळीस समोपचाराने निकाली निघाली आहेत. सदर लोक अदालतमध्ये बावीस कोटी अठ्ठेचाळीस लाख सत्याहत्तर हजार रुपयांची नुकसान भरपाई व वसुली झालेली आहे. सदरची लोक अदालत माननीय माधुरी आनंद, अध्यक्षा, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण तथा प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश धुळे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. धुळे जिल्ह्यात घेण्यात आलेल्या राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये कौटुंबिक वादातील प्रकरणांमध्ये नऊ जोडपे पुन्हा एकत्र नांदण्यास गेले. तिथं तसेच मोटार अपघात प्रकरणांपैकी एकशे सदतीस प्रकरणं तडजोडीनं निकाली होऊन रक्कम दहा कोटी पाच लाखांपेक्षा जास्त रक्कम पक्षकारांना वसूल करून देण्यात आली. सदर लोक अदालतीसाठी धुळे जिल्हा वकील संघ तसेच तालुका वकील संघ, पक्षकार, पोलीस, सर्व बँका, सर्व ग्रामपंचायत, महावितरण कंपनी इत्यादींनी अमूल्य सहकार्य केले. त्यामुळे त्यांचे धुळे जिल्हा विधी सेवा प्राधिकरणचे सचिव संदीप व्ही स्वामी यांनी आभार व्यक्त केले. उपरोक्त माहिती धुळे जिल्हा विधी सेवा प्राधिकरणचे सचिव तथा न्यायाधीश संदीप व्ही स्वामी यांनी केलाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.